नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहतात प्रतिबिंब. आज कुर्डूतल्या प्रकरणावरनं राज्यभरात गजब माजला आणि सरकारच्या मंत्र्यांच्या धमक्या आणि शासकीय कामामधला हस्तक्षेप चव्हाट्यावर आला. त्यापाठोपाठ आज सरकार किती बेफिकीर आहे आणि ते किती कोणत्या ह्याला जाऊ शकतं, किंबहुना त्या किती दुर्लक्ष केलं जाऊ शकतं, त्याचं मूर्तिमंत उदाहरण कुर्डूवाडी नगर परिषदेत समोर आलं. झालं असं की गणेशोत्सव सुरू झाल्यापासून गेल्या तीन चार वर्षात पर्यावरणपूरक विसर्जन व्हावं, नदी, नाले, विहिरी ह्या मूर्तीच्या विसर्जनाने प्रदूषित होऊ नयेत यासाठी सरकारने अशांचं विसर्जन करण्यासाठी, पर्यावरणपूरक विसर्जन करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना व्यवस्था करण्याचे आदेश दिले. त्यानुसार नगरपंचायत असतील, नगरपरिषदा असतील, महानगरपालिका असतील यांनी गणपती विसर्जनासाठी विस विसर्जन कुंड तयार केले. जनतेने देखील याला भरभरून पाठिंबा दिल्याचं चित्र आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळालं. तसंच ते कुर्डूवाडीत देखील पाहायला मिळालं. पण गणरायाचं दुर्दैव म्हणावं लागेल, जनतेने विसर्जनासाठी दिलेल्या मूर्ती गेल्या तीन वर्षापासून नगर परिषद कुर्डूवाडी नगर परिषदेच्या विविध गाळ्यामधून, विविध खोल्यांमधून विसर्जनाविना तशाच ठेवून देण्यात आल्या होत्या. आणि आज काही गणेश भक्तांच्या ही गोष्ट बाब लक्षात आल्यानंतर कुर्डूवाडीत एकच गोंधळ उडाला. नागरिकांनी, गणेश भक्तांनी नगर परिषदेकडे धाव घेतली, तिथे गर्दी झाली. नगर परिषदेला कायमस्वरूपी मुख्याधिकारी नाही आहे. प्रभारी मुख्याधिकारी मुख्याधिकारी पदाचा कार्यभार हा करमाळ्याच्या मुख्याधिकाऱ्यांकडे आहे. जवळपास हजारो मूर्त्या वेगवेगळ्या ठिकाणी आढळून आल्या आणि उडालेला जी गोंधळ आहे तो आटोक्यात येईना. त्यानंतर प्रांताधिकारी जयश्री आव्हाड यांना नगर परिषद कार्यालयात धाव घ्यावी लागली. त्यांनी धाव घेतली, पोलीस पोलिसांनी त्या ठिकाणी हजेरी लावली, बंदोबस्त केला. या सगळ्या घटना घड घडल्या आणि दिवसभरात दिवसभरात हा एक चर्चेचा विषय होता कुर्डूवाडी शहरामध्ये. सरकार हिंदुत्ववादी विचारसरणीचं आहे आणि हिंदुत्वाचं पवित्र असं आराध्य दैवत श्री गणेश आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात ही श्री गणेशापासून होते, शुभ कार्याची. त्यामुळं आणि गणेश उत्सवाला एक आगळं वेगळं स्वरूप महाराष्ट्रामध्ये आहे, त्याला एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अशा असं असताना विसर्जनाच्या वेळी गोळा केलेल्या मूर्त्या ह्या जर तशाच धूळखात पडल्या, अनेक मूर्त्या त्या ठिकाणी भंगल्या गेल्या, साहजिकच गणेश भक्तांच्या भावना देखील दुखावल्या गेल्या. सरकार हिंदुत्ववादी असलं तरी हिंदुत्वाची अंमलबजावणी करण्याचा विषय सरकारच्या डोक्यात नाही, असं हे आजचं चित्र पाहायला मिळालं. केवळ मतांसाठी हिंदुत्व हिंदुत्ववाद पाहिजे हवा आहे, परंतु त्याची अंमलबजावणी नको आहे, असा काहीसा प्रकार कुर्डूवाडी नगर परिषदेतल्या या भोंगळ कारभाराने जनतेसमोर आलेला आहे. आज अखेरीस दुपारी अडीचच्या सुमारास सतरा टेम्पोमध्ये या मूर्त्या भरल्या आणि रिधोऱ्यातल्या सीना नदीच्या पात्रांमध्ये त्याचं विध विधिवत विसर्जन करण्यात आलं. गेली तीन वर्ष सातत्यानं या मूर्त्या संकलित होत होत्या. लोक विसर्जनासाठी नगर परिषदेत आणून देत होते आणि नगर परिषद या मूर्त्या स्वीकारून त्यांचं विसर्जन न करता त्या एका जागा मिळेल त्या खोल्यात ठेवून देत होते. हा खरं तर सगळ्याच हिंदू हिंदुत्ववादी विचारसरणीच्या किंवा हिंदूंच्या भावनांचा झालेला मोठा अनादर आहे. आज गणेशांच्या मूर्तीचं विसर्जन झालं, परंतु या संपूर्ण प्रकारामध्ये ज्यांनी बेफिकिरी दाखवली, ज्यांनी या संपूर्ण प्रकारामध्ये आपली जबाबदारी पार पाडली नाही, त्यांच्यावर प्रशासन कारवाई करणार आहे का? गणेश भक्तांची तर इच्छा आहे की संबंधितांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. सरकार आता काय निर्णय घेत आहे, प्रशासन काय भूमिका घेत आहे, हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण ते लवकरच पाहूया. तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.